गोवा माझा जाते वरंटोलीला. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी मोठ्या वाड्यात आलोय आणि पाणी पण थोडाच उडलाय आणि पप्पा आणि मी इथे वॉल मारायला उतरलो. रात्रीचा जार होता, तर बघूया काय मिळते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपल्या या उदनामध्ये चिवणी भेटलेली. आता सर्वजण अलग झालेत बघा. एके साईडला रमेश मामा आहे आणि पाठवून येतो यश. तर बघू काय मिळते. आता बोचकं पण वरून ठेवलेत, दोन बोचकं वरून ठेवलेत. तर मंडळी आता पप्पा उतरलेत वॉल मारायला आणि मी पण उतरलोय. पहिला वॉल मारून घेऊ, बघू काय मिळते. आज फळं बघा केवढे आलेत इथे ना, चिखलावर पूर्ण फळं दिसतात. पाणी बर्फासारखा थंड आहे मंडळी. बापा लजीत भरले. घे पुढे, अशी घेतो अशी घेतो का मंडळी. चिवणी घे बाबा. पहिला वॉल, कचरा भरपूर आहे याच्यात. आज सर्व वॉलामध्ये कचरा आहे, कारण का हवेला कचरा जाल्यामध्ये बसलाय. बघा चिवणी, पावसाळ्याची आठवण ताजी झाली. बघताय मंडळी चिवणी. कचरा आपण फेकून टाकू नाही बाबा. हा चिवणीचं बरं. हा ते बोसक्या वॉल मारा जाऊच. चिवणी निवडून झालेले आहे. आपण चाललोय दुसऱ्या बोसक्यावर वॉल मारायला. आपण पहिला या बोसक्यावर वॉल मारलेला, तर चाललोय दुसऱ्या बोसक्यावर. पाणी भरपूर स्लो सुकते मंडळी. आज पडले चिवणी. बघा एवढी चिवणी आपण निवडून ठेवलेत. मस्त आहे की मोठी साईज चिवणी आहेत. छोटं मावर आपण सोडून टाकलं. प्रत्येक गोष्ट दाखवायला नाही मिळणार मंडळी.
परत एकदा वॉल मारायला घेऊ. भले बाबा, माझे एक काटा लागला. बघू अजून काय मिळते. आहे आहे मावर लागलं, मावर लागलं. हाजरीचा पात बघा मंडळी, गेलं. पिलसं आले दोन. वरती उचल, वरती उचल, अक्का अंगते मी ते टाक, आहे टाक, आहे टाक ते कचऱ्याचे. थांबा पाणी पिलो आता चिव ना बघा मंडळी, निघालं खाली आलं थोडं. काट पिलसा बघा मंडळी, दोन आले. हा छोटावाला आहे. गाबुलीचे चिवणं अजून आहेत. अजून एक मंडळी पिलसा आहे मोठा, तो बघा तिथे पोहतोय. आता मावर निवडून घेऊ मंडळी. बारीक शिंगालीची पिल्ली बघा, एक बोटी वाण आहे आपला, अख्खा बोट शिरते तरी शिंगालीची पिल्ली बाहेर नाही निघत. पाणी पण थांबलाय, पण वॉल मारून परत सोडून टाकू. दोन पिलसं आहेत ते बघा तिथे गेले, वलामध्ये आलंय का माहित नाही अजून. हा पिलसा आला बाबा, पिलसा आला. हे पकड. हा उचलू नको, डायरेक्ट नको खोदलो. ते ते कवर कलर त्याच्या निघालं नाही. आहे टाक, आहे टाक, मग डायरेक्ट ते पेशंट जवळच टाक. हे जवळ ना आता एकटा चुकी नाही. ए पसरू नको, थांब, सुक्यावर ठेव. मंडळी पिलसं आले, छोटे आहेत. ठीक आहे, थांब, चिवणे आहेत. हा मंडळी माहोर निवडा घेतले बघा, तेवढी चिवणीच निघालेत. पिलस छोटे जात पिलस, पिलसाच आहे. शेवरी एक नंबर आहे.
मंडळी भरपूर स्लो पाणी सुकते. तर परत एक वल मारा घेतलाय आपण. बघा मोठी शिंगाली पण होताना दिसते आपल्याला आता. आवरत जाल्यामध्ये यायला बघत नाही कारण की पाणी स्लो सुकते ना, हवा पण भरपूर सुटले. बघा पिलसा अजून आहे काय, तेव्हा पिलसा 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 जाईन नाही तर गेला उडला तो बघ, तेव्हा आयला गेला बघ. बघा मंडळी सुक्यावर गेला, तडफडतो बघा कसा. ये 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 चल. काला मासा आलाय, काला मासा. हा काला मासा काहीतरी आहे. पिलसा गेला पुढे, झटका पुढे, उलटी उलटी करलं आईला पिलसा पाण्यात परत पकड. आ अजून एक पिलसा मंडळी. हा नाही चिवणी मोठी निघतं ना डायरेक्ट, एक चांगला आहे पिलसा मंडळी, पिलसा एक नंबर पिलसा. तिल्या कटला काला मासा, काय बोला तुम्ही, भरपूर नाव आहे याचे. हे छोटं मावर आपण डायरेक्ट उडून टाकू. चिवणी काढायची डायरेक्ट फेकू. मंडळी दीड तास झालाय तर पाणी सुकही नाही. बघा यश पण आला इथून, इथून रमेश मामा आलाय. अजून दीड तास झाला अजून पाणी सुकत नाही. एक वावचे एक वावच पाणी सुकलं. चिवणी मस्त पैकी भेटली म्हणजे. चिवण जिंदाबाद. काटा बघ कसा अटकलाय. येण मासा बघा मंडळी, प्रॉपर फिश, प्रॉपर फिश मंडळी बघा चेंड मासा. त्याला आपण सोडून टाकू जा.
कोचा आलाय मस्त आहे की गाबोली भरलेला कोचा आहे. मंडळी पिलसा बघा, पाणी सुकाय ना आता, हालत खलास झाले. मावरा हाय पण मिळत नाही, कारण की शिंगाल्या छोट्या आहेत तर न चिवण्या तर पाण्यात जाऊ पण नाही शकत. बाबा नको, टपगीत जातो मी, तू नको, काटा लागेल. बघा मंडळी यश आला, रमेश मामा आला, पाणी सुकलाच नाही, चापून मावरा पकडाय घेतले. शिंगाल्याची बिली भरपूर आहे.
कॅमेरा काय चालू आहे?
तू ये चल ये चल, कॅमेरा मगशी बघतो.
पिल्ले कवर आहे बस.
माय कवशी आहे, मी तेच मरतोय पिल्लेन. शेवरी गेली एक, शेवरी गेली. चल हे काहीतरी गेलं मोठं. हे टप जाऊन किनाला का तितक्या बाहेर वरती गेला. सोडतो सोडतो तो तुला कवशीन तेच तर बोलतोय.
तुला तीन पैसे भेटला, माझ्यावर काय नाही.
त्याला रांडा आहे चापू आहे चापून भेटले त्याला कोच. चापो आवऱ्याचे कोच असतील, आहेत कोच असत. घे बाबा घे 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 तू भर. या चल पुढे जा पुढे जा पुढे बघू जा काय मिळते मिळेल. पाण्या मावरा नाही भेटणार नाही तर आपल्याला मा माहीत आहे. तीन शेवऱ्या भेटल्या मंडळी, चारा. हे बघ अजून लांब रे, अजून लांब रे तू. काय मिळला टाकीला ओढून टाकीला पण बस. काय टाकू असं सोडवा आणि जाऊन दे मग आपला भूमिका आहे त्याच्या. तर सोडवा अशी सोडव हा, मला पुढे जाऊन दे. हे चापीचं रे दोन्ही टप हे टप घे चल याच. नाही रमेश मामाचा टप भरला आहे ना, पाणी भरलं रमेश मामाने. कसे
झाले इमान टाक. ए सोडव.
चल ये चल. हे बाबा झाली की चल, ते बोसक्यावर चल. हे घे, हे चापी चल. सर्व पांगाच भेटले मंडळी. रमेश मामाच्या पायाला कोचा लागला, कडक कोचा आहे बघ. रमेश मामाच्या पायाला लागले तर घाबरला गौऱ्या, काय लागला तर पडले मंडळी. मावरा मस्त होता पण पाणी सुकला नाही मंडळी. तर चापून पकडत चाललोय पण भेटत नाही, पाणी भरपूर आहे.
ए कोलबी कोलबी भेटली रे कोलबी.
कोलबी मावरा पुढे गेलं.
टाकते आकाश.
दोन तीन घे घे. शिवरे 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 गेली गेली गेली. अजून हान पक्क्या पक्क्या भेटल्या. अगं मंडळी आयुष्य मावरा पकडायला लागल्यास.
हा काठी सोडव.
सौरव चल आता घरात जायचंय, चल. खपलं मावर काटा पका खाल्लं हे पायाला आगा आगा करतोय. हे वॉल मारायला लागेल घे. हो जय
गेला कोचा गेला कोचा गेला. अरे दुवार बघ काय काय
थांब थांब चापाला गे रमेश बा. काय शिवरी लागली, कसं नाही करू लागली.
शेवटी कसल्या कोचा पण होता.
हे घे घे कोचा भेटला भेटला. टोपी उरली मंडळी. कोचा बघा भरपूर काटक आले याचे बाई, शिंगालेचे. आता वाणं सोडायला लागेल कारण की भरती पण लागली, पाणी सुकलाच नाही आपला. कोचा देवाची स्टाईलच मस्त ही. हे मंडळी मावरं मिळले वलाला, ते निवडून डायरेक्ट सोडून चाललो आपण मावरं धुवायला. हे टप तुझे काय ना बाबा? हा तुला या चार मिळलं ना? तीन पाच कोचे झाले, सहा कोचे झालेच. बघा मंडळी कासने शिंग आली.
इतना बडा शिंगाला गाबुले गाबुले.
नीट पकड, चरबीची असेल पिल्ले आले नस त्याच्या टाक.
उडी बाबा
बघा मंडळी, चिवणी आपली वलाची चिवणी आहेत. हे आपल्या निवडलेला मावरा आहे, पिलसा आहे.
आणला पिलताय
आणि हे दोन टप आहेत ते आपण धुवून टाकू. तिसरा रमेश मामा वाहनं सोडायला गेलाय कारण की भरती लागले. आता मावरा धुवून घेऊ.
मंडळी, टॉप धावायला घेतले.
नाही, फुटलेलं वाहनाने.
काय ना काय ना. हो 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 काला मासा आलेला मंडळी एक आणि पिलसा आलेला आहे एक. अजून काय आहे? ओ हो, चिंबोरी बिना फांगा तोडलेली आहे.
मी कोणता म्हणत असतो काय नाही, वाली शिवणी नाही भेटली बघ. भेटली का रे तुला?
मंडळी आता आज काय तर नवीन मासा आणला. दाखवा का काय नवीन मासा आणला.
ठीक आहे रे, एक आहे रे, एक आहे.
अरे काल लेटर दाखव, काल लेटर लाल लाल.
कोंबड्या.
आले का? त्याला मूत्र बोलतो ना आपलं ते.
हा चिवणी पल्ले आहे, बघू शकते मित्रांनो. चिवणी पल्ले रे, भोई मावरा आहे, सगळं मावरा मिस आहे, बघू शकतो.
चिवणी पकडायला एकच टाकले.
मंडळी लास्ट आहे आणि टाकायला काम घेतलाय.
पोचे नाही
चार कोचन
मासा.
कसा फांग्या उरलेला लांब लांब दणके बाज फांगा दिसतो ना आपल्याला.
हे मित्रांनो, हे बघा काला मासा, दर्यांचे मासा, हे बघ काला मासा आहे.
दर्याचा मासा का डॅमचा मासा मंडळी ते.
तर मंडळी बघा, आपल्याला कोचे मिळले, पिलसा मिळले आणि चिवणी मिळले. सर्व मिक्स मावरे मंडळी. पण पाणी नाही सुकला. निकाड भरपूर होती पण आज पाणी नाही सुकला. काय सांगू पण नाही शकत काय झालं. तरी मस्त मावरा मिळले मंडळी. मंडळी आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, tata, bye bye.